शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7600 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये 7620 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये 7505 रुपयांचा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये 7650 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे. त्यामध्ये पुन्हा एकदा 7650 रुपयांचा भाव मिळालेला आहे मानवत येथे. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे. त्यामध्ये 7676 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे सातवी पावती आहे. त्यामध्ये 7690 रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची आठवी पावती आहे. त्यामध्ये 7700 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची आठवी पावती आहे. त्यामध्ये 7705 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे या वर्षीचा हायेस्ट भाव म्हणजे 7711 रुपयांचा या वर्षीचा हायेस्ट भाव आज मानवत येथे मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, कालच्या तुलनेत आज जवळपास 150 ते 200 रुपयांची कापूस भावामध्ये वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, एक विनंती आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कापसाचे खरे बाजारभाव माहीत होतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.